Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Diwali special स्त्रियांची साड्यांची खरेदी सुरू झाली आहे. तुम्ही देखील दिवाळीला नवीन साडी घेणार असाल आणि कोणती साडी घ्यावी हे समजत नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दिवाळीला खास करून आपण काठपदर, पैठणी, सिल्क अशा पारंपरिक लुक देणाऱ्या साड्यांची निवड करत असतो. जर तुम्ही ही नवीन काठपदर किंवा पैठणी साडी घेणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या या राजहंस लोटस सेमी पैठणी साड्या तुम्ही खरेदी करू शकता. ही संपूर्ण साडी जरी ब्रोकेटमध्ये असून लायनिंग पॅटर्नमध्ये या साड्या खूप सुंदर दिसतात. या साडीची किंमत एक हजार ते अकराशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर दिवाळीसाठी ही साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तसेच सध्या अशा प्रकारच्या फॅन्सी सॅटिन साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी आणि काठपदर साडीला पर्याय म्हणून अशा साड्या नेसण्याची सध्या खूप फॅशन सुरू आहे. या साड्या जरी विविंगमध्ये असून या साडीचा काठ जरीचा असल्याने या साड्या नेसल्यानंतर काठपदर साडीचा लुक येतो. या साडीवर हेवी डिझायनर कॉन्ट्रास्ट बीड्स, हँडवर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो, ज्यामुळे साडी आणखीनच रिच वाटते. जर तुम्हाला हेवी सिल्कच्या साड्या नेसायला आवडत नसतील तर तुम्ही दिवाळीला या सॅटिन साडीचा बेस्ट पर्याय नक्कीच ट्राय करू शकता. या साड्या फेस्टिवलसाठी, लग्न समारंभासाठी अगदी परफेक्ट आहेत. पूजा विधीसाठी ग्रीन कलर, पिंक कलर यामध्ये तुम्ही निवडू शकता. हळदी फंक्शनसाठी येलो कलर आणि पार्टीवेअरसाठी पर्पल आणि स्काय ब्लू कलर बेस्ट राहतील. या साडीची किंमत चौदाशे ते पंधराशेच्या दरम्यान आहे. ही साडी जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. या वर्षीच्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असणाऱ्या साडीचा पॅटर्न म्हणजे नारायणपेठ साडी. सध्या नारायणपेठ सिल्क साड्यांमध्ये हा नवीन पॅटर्न आलेला आहे. या साड्या सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या गोल्डन जरी, फ्लोरल डिझाईन, बॉर्डर वर्कमध्ये शाईन करतात. संपूर्ण साडीवर मीनाजरी बुट्टी आहे. या साड्या फिरत्या कलरमध्ये म्हणजे धूपच्या पॅटर्नच्या आहेत. यामध्ये चिकू कलर हा सध्या खूप ट्रेंड करत आहे. नारायणपेठ साड्यांमध्ये हा नवीन डिझायनर पॅटर्न सध्या खूप मागणीत आहे. खास ऑकेजनसाठी या साड्या सुंदर दिसतात. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये क्लासिक आणि व्ही आय पी लुक हवा असेल तर सध्याच्या ट्रेंडिंग अशा मोर टिश्यू पैठणी साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या नाजूक कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये असून या साडीमध्ये कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन ही खूपच सुंदर आहे. या साडीची किंमत पंधराशे ते सोळाशेच्या दरम्यान आहे. मोठमोठ्या घरातील स्त्रिया अशा साड्या नेसणे पसंत करतात. या साडीमधील सर्वच कलर देखील व्ही आय पी आहेत. काठपदर साडीमध्ये बऱ्याच डिझाईन्स आणि बरेच पॅटर्न पाहायला मिळतात, पण अशा निवडक आणि लेटेस्ट साड्यांची निवड तुम्ही करा, ज्या तुम्हाला नेहमीच रॉयल लुक देतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.